नमस्कार रसिक श्रोते हो, मी सोपानराव तुकाराम आटोळे, सौ Karishma Atole-Gawade या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आपल्या भारत देशामध्ये राजकारणामध्ये सर्वसामान्य मतदारांना प्रचंड प्रचंड आवड किंवा इंटरेस्ट दाखवतात. आज प्रत्येकजण स्वतःला राजकारणातला तत्वज्ञ म्हणून समजतो. प्रसारमाध्यमातून विविध माहिती आपल्या कानावर डोळ्यावर पडत असते. म्हणून माझ्या आजच्या आटोळ्यांच्या 'आठ ओळ्यामध्ये शीर्षक आहे तत्वज्ञ. गावाबरोबर गाढवही खावं लागतं, गावाबरोबर गाढवही खावं लागतं, येड्याबरोबर येडंही व्हावं लागतं, येड्याबरोबर येडंही व्हावं लागतं. अज्ञानाला सीमा नसतात, अज्ञानाला सीमा नसतात, ज्ञानाला मर्यादा असतात. अज्ञानाला सीमा नसतात, ज्ञानाला मर्यादा असतात. 500 कोटीवाला रात्रीत पक्ष बदलतो, 500 कोटीवाला रात्रीत पक्ष बदलतो. 500 स्क्वेअर फूट घर नसलेला, 500 स्क्वेअर फूट राहण्यासाठी घर नसलेला राजकीय तत्वज्ञान सांगत बसतो, राजकीय तत्वज्ञान सांगत बसतो. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन असताल तर या यूट्यूब चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.